मंडळी नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्वजण? तुम्ही छान असतालच. मी विक्रांत व्ही पी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, बारामतीमध्ये आल्यानंतर ना नाश्ता करायचं म्हणलं तर लोकांच्या तोंडात नाव येतं मिसळ, आणि मिसळ खायची कुठं तर हा प्रश्न पडतो. बघा, खूप ठिकाणी आपण गेलो, मिसळीचे प्रकार बघितले, मिसळीची वेगवेगळी टेस्ट पाहिली. असे एका ठिकाणी आपण बारामतीमध्ये आल्यानंतर, पिंपळी या ठिकाणी आल्यानंतर ना जी बुवांची मिसळ खूप प्रसिद्ध आहे. बुवांची मिसळ नाव किती बघा सुंदर आहे. बुवा पहिले लोक म्हणायचे की राम राम बुवा असं, ते काहीतरी प्रेम वाटायचं, आपुलकी वाटायची. नक्कीच हे नाव त्यासाठी असेल. जे हॉटेलचे मालक आहेत आपण त्यांची या चर्चा करणार आहे की बाबा तुम्ही बुवांची मिसळ असं खूप सुंदर नाव दिलं, या पाठीमागचं कारण काय, या सगळ्या गोष्टी आपण त्यांच्या जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करत चला, शेअर करत चला. जर कोणी चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, आज आपण जाणार आहे मिसळ. मी आज मिसळ खाणार नाही कारण शनिवारी माझा उपवास असतो, पण आपण नक्कीच त्याबद्दल आपण माहिती घेणार आहे. तर चला आपण जाऊया बुवाच्या मिसळला. तर हे बघा किती सुंदर अशी तरी आणि त्यानंतर ना गावरान मटकी वापरून केलेली जी मिसळची भाजी म्हणतात ना, पाहू शकता समोर, तुमच्या नक्कीच तोंडाला पाणी सुटलं असेल. आणि हा आहे फरसाणा, मिसळीला लागणारा फरसाणा.
आणि जे हॉटेलचे मालक आहेत जगदीश पवार, तर ते आज आपल्याशी बोलणार आहेत. मित्रांनो, जसं म्हणतात ना, खूप आपण ठिकाणी हॉटेल पाहिले, पण हे मोठमोठ्यांचे हॉटेल बघितले, पण हे गावा ठिकाणी हॉटेल आहे. त्यांनी त्यांचा जो प्रवास आहे ना, हा खडतर प्रवास होता. पाठीमागे त्यांच्या आजी ना, आजीचा फोटो लावलेला आहे. आणि मी याच्या अगोदर आलेलो आहे इथं मिसळ खायला, खूप सुंदर अशी मिसळ आहे, नक्की तुम्ही या. त्यानंतर ना त्यांनी हे हॉटेल आहे ना, स्वतः कष्ट करून त्यांनी हे केलेलं आहे, घाम गाळून कष्ट करून ते पुढे आलेले आहेत. आज त्यांच्याशी आपण आज जाणून घेणार आहे की बुवाची मिसळ जे पिंपळे गावामध्ये खूप चांगल्या पद्धतीने चालतं, खूप लोक येतात, शेजारी दोन तीन मिसळ जे असल्यानं देखील लोक इथं येतात, तर त्या पाठीमागं नक्की.
नमस्ते.
नमस्कार. तर तुम्ही आमच्या आता यूट्यूबमध्ये जे सदस्य बघत आहेत तर त्यांना सांगा की बुवाची मिसळ की नक्की की बाबा तुम्ही हे नाव तुम्हाला कसं सुचलं, की बाबा का कधीपासून चालू झाले, सगळ्या गोष्टी तुम्ही आम्हाला सांगा.
हां, किती? नमस्कार, मी जगदीश पवार आणि हॉटेलची सुरुवात मी नाही केलेली, माझ्या आजीने सुरुवात केलेली. माझी थर्ड जनरेशन आहे. आणि बुवांची मिसळ हे नाव मी नाही ठेवलेलं, हे आमच्याकडे नेहमी वर्षानुवर्ष येणार आहे गिरायकांनी ठेवलेलं नाव आहे. आमच्या घरात वारकरी संप्रदायाची परंपरा आहे, त्याच्यामुळं लोकांनी हे नाव ठेवलेलं आहे. सुरुवात आजींनी केली होती. इथं आमची शेती आहे पाठीमागं. त्यावेळेस ऐंशी पंच्याऐंशीच्या दशकात ही शेती डेव्हलप करत असताना कुटुंब चालवायचा काहीतरी उदरनिर्वाह साधन असावं म्हणून त्यांनी छोटंसं हॉटेल चालू केलं होतं. तेच नंतर वाढत गेले आणि आजीने जे शिकवलं त्याच्यानुसारच आमचे वाटचाल पुढे चालू आहे. आता आमचं मिसळचं वैशिष्ट्य म्हणजे आमचा फरसाण आम्ही स्वतः बनवतो, गावरान मटकी वापरतो आणि अनावश्यक घटक त्यात वाढवून त्याची किंमत वाढवत नाही, त्याच्या रिजनेबल रेटमध्ये आम्ही देतो, म्हणून आमची मिसळ लोकांना आवडते.
मग आता मिसळ आणि दुसरं अजून काय काय आहे?
आमच्याकडे सकाळी किती आमच्याकडे दिवसभर मिसळपाव असते, त्याच्या जोडीला सकाळचं शिरा, पोहे, पुरी भाजी, वडा सॅम्पल, वडा, कांदा भजी, बटाटा भजी, चहा, कॉफी, मसाला ताक हे सर्व पदार्थ मिळतात. आणि शनिवारच्या दिवशी आणि चतुर्थीच्या दिवशी आम्ही शाबोवडा बनवतो.
भाजी बनवताना ती भाजी तुम्ही बनवता का दुसरं कोण आहे कुक तुमच्याकडे बनवणारा?
नाही, मी स्वतः बनवतो. अजून एक जण आहे, मी नसलं तर तो बनवतो.
नक्कीच हा मी प्रश्न का तुम्हाला विचारला, कारण त्या भाजीमध्ये जी चव आहे ना ती अतिशय सुंदर, अतिशय टेस्ट मी स्वतः केलेली आहे, म्हणून मला हे जाणून घ्यायचं होतं की भाजी कोण बनवतं.
हां, त्याचं कारण असं की मिसळ बनवणाऱ्याला हे माहिती पाहिजे की मिसळसाठी आपण सॅम्पल बनवतोय का रस्सा बनवतोय.
कारण बहुतांशी हॉटेल मालकांना, कामगारांना हे माहीत नसतं की रश्श्यामधला आणि सॅम्पलमधला फरक. बऱ्याचशा ठिकाणी मिसळ रश्श्यामध्ये खाल्ल्याचा फील येतो पण ते खाताना मजा येत नाही. आणि मिसळ हे सॅम्पलच ला पाहिजे आणि ते पातळ लागतं. जर त्याच्यात ग्रेव्हीसारखा घट्टपणा आला तर ते मिसळ खायला बरोबर लागत नाही. मग ही आमच्या आजीची रेसिपी आहे, आम्ही तीच पुढं फॉलो करतो.
खूप छान वाटलं तुमच्याशी. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आजी आजींनी जी ही परंपरा चालू केली, हीच परंपरा तुम्ही पुढं चालू करताय आणि महत्त्वाचं काही त्याच्यामध्ये बदल करत नाही तुम्ही. हे लय महत्त्वाचं आहे की आता नवीन नवीन जे म्हणतात ना प्रकार आले, तुम्ही आता म्हणले ग्रेव्ही करा, अमकं करा, काही टाका, पण तसं नाही. जे आजीची रेसिपी आहे ना तीच तुम्ही पुढं फॉलो केली. आज किती दिवसापासून तुम्ही ही परंपरा ही?
एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासून.
एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी आणि आज हा दोन हजार चोवीस, म्हणजे हा सरासरी कालावधी खूप दिवसाचा आहे. खूप छान वाटलं तुमच्याशी भेटून आम्हाला. नक्कीच आमचे जे आता लोक बघत आहेत ते येतील आणि हे जे पिंपळी गाव ठिकाणी, छोट्या गावा ठिकाणी जे बुवाची मिसळ हे नाव तुमचं खूप प्रसिद्ध आहे.
हो,
इंस्टाग्राम म्हणा, यूट्यूब म्हणा, फेसबुक म्हणा, खूप ठिकाणी तुमचं मी पाहतो की तुमचे भरपूर असे ग्राहक आहेत की जे बुवाची मिसळ ज्यांनी खाल्लेले आहेत आणि त्याचे फीडबॅक तिथं देत आहेत. तर नक्कीच येतील आणि ते मिसळ खाऊन जातील. श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद.
काही सहकारी चहा वगैरे घेत आहे, बघू शकता. त्यानंतर ना पाटील इथं पोहे खात आहेत, देवकते पाटील. आज त्यांना मिसळ नाही खायची त्यामुळे, पण नेहमी ते मिसळ खात्यात. आपण त्यांच्याशी पण एक बोलणार आहे की मिसळ, बुवाची मिसळ खायला तुम्ही रेग्युलर येता की नक्की काय आहे या मिसळीमध्ये. तर चला आपण जाऊया. आणि रणजित देवकते पाटील आपल्याला भेटलेले आहेत.
नाही नाही खायचं ना.
तर यांना कोण ओळखत नाही, यांना सर्व अख्खं निरावागच ओळखतं. तर ते आज आपल्याला भेटलेले आहेत बुवाची मिसळ या ठिकाणी खायला.
निरावगज बारा.
तर त्यांचे सहकारी मित्र पण आहेत. तर नमस्कार पाटील, तुम्ही नेहमी तर मिसळ खायला येता, तर तुम्ही काय सांगताल बरं बुवाची मिसळबद्दल, तुम्ही काय सांगताल?
नमस्ते. हो, आम्ही आता इतर वेळेस बाहेर जातो फिरायला वगैरे, पण आम्हाला बाहेर असं काही छानसं खायला भेटत नाही आहे. बुवांची आम्हाला जी चव लागलेली ते आम्ही अख्ख्या महाराष्ट्रभर कुठं जरी फिरलो तरी आम्हाला अशी चव कधीच भेटली नाही आहे. तर बुवांची मिसळ ही एकदम फेमस मिसळ आहे. भरपूर प्रमाणात लोक बाहेरचे पण येतात जाता. इंदापूर रोड हा पूर्ण जास्त वाहणारा रोड आहे, तर त्या रोडला बरेच लोक येऊन मिसळ वगैरे बुवांची खाऊन जातात. कारण बुवांची पापडी आणि गुलाबजाम पण बुवांचं एकदम सुंदर आहे. तर आम्हाला अशा प्रकारचं खाणे बाहेर कधीच भेटले नाही. तर आम्हाला वारंवार बाहेर फिरायला गेल्यानंतर ना आवश्यक अशी बुवांची आम्हाला सारखी खाण्याच्या वेळेस आठवण येते. बुवांची क्वालिटी आणि स्वच्छता वगैरे एकदम छान असते. चविष्ट मिसळ असते बुवांची आणि ते स्वतः लक्ष देऊन स्वतः करतात मिसळ वगैरे, आणि स्वतः सगळे तेलातले पदार्थ वगैरे चांगले चांगले तेल वगैरे वापरून ते एकदम व्यवस्थितपणे गिरायकांना सांभाळणे करतात.
धन्यवाद पाटील साहेब, तुम्ही खूप चांगल्या प्रकारे आमच्या लोकांना माहिती सांगितली. नक्कीच आमचे जे आता यूट्यूबमध्ये जे सदस्य बघत आहेत येतील आणि बुवाची मिसळ येथे येऊन खाऊन आनंद घेतील. धन्यवाद. नमस्कार आबासाहेब, आमच्या आता यूट्यूबमध्ये जे सदस्य तुम्हाला बघत आहेत, तर तुम्ही आता बुवाची मिसळ हॉटेल आलेला आहात, त्याबद्दल तुम्ही काय सांगताल बरं?
नमस्ते. बुवांची मिसळ इथली टेस्ट खूप छान आहे. इथलं क्लिनिंग फार किचनपासून ते सगळं स्वच्छ वातावरण आहे. इथलं बसायला खूप छान व्यवस्था आहे. आणि एकंदरीत गेली चार पिढ्यांपासून आम्ही बुवांच्या मिसळ या हॉटेलला येत असतो. गेली वीस वर्षापासून मी या हॉटेलला बसत आहे. इथं खूप मिसळची टेस्ट खूप छान आहे. आजूबाजूला पण बरेचसे मिसळचे हॉटेल्स आहेत, पण ह्या हॉटेलसारखी टेस्ट दुसऱ्या हॉटेलला मिळणार नाही.
तुम्ही रेग्युलर येता इथं?
हा, रेग्युलर येतो. गेली वीस वर्षापासून मी हॉटेलला रोज असतो.
अशी चव कुठंच नाही.
अशी चव कुठेच मिळणार नाही तुम्हाला, फक्त इथं बुवांच्या मिसळलाच मिळेल.
आणि मी आबासाहेब तुमचं पण अजून नाव ऐकून आहे, बऱ्यापैकी ठिकाण पाहतो की तुम्ही प्लॉटिंग क्षेत्रामध्ये खूप चांगली प्रगती केली, त्याबद्दल तुम्ही काय सांगता?
हो, माझं शिवकाली डेव्हलपर्स या नावाने प्लॉटिंगचा व्यवसाय आहे. जवळची M I D C, Rui, Tandavadi ह्या भागामध्ये माझे प्लॉटिंगचे व्यवसाय आहेत आणि मी रेग्युलर गेली सोळा सतरा वर्ष झालं प्लॉटिंगचा व्यवसाय आहे आणि यशस्वी आहे मी त्या प्लॉटिंगमध्ये.
छान वाटलं तुमच्याशी. नक्कीच अं, याचा फायदा आमचे यूट्यूबमधले सदस्य आहेत. अं, तुम्हाला तर खूप भरपूर लोक ओळखतात, पण आज तुम्ही बुवाची मिसळबद्दल जे सांगितलं आहे आमच्या लोकांना त्याबद्दल खूप छान वाटलं. धन्यवाद.
Okay, thank you.